गेल्या काही दिवसांपासून संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील शेतकऱ्यांना दिवसा पूर्णवेळ वीज पुरवठा करण्यात येत होता. मात्र अचानक महावितरणकडून या वीज पुरवठ्यात कपात करण्यात आल्याने शेतकरी संतप्त झाले असून घारगाव येथील महावितरण उपकेंद्रावर जाऊन त्यांनी पूर्णवेळ दिवसा वीज पुरवठा सुरू करण्याची जोरदार मागणी केली आहे. दिवसेंदिवस बिबट्यांच्या हल्ल्यांमध्ये वाढ होत असल्याने रात्रीच्या वेळेस शेतात पाणी देणे शेतकऱ्यांच्या जीवावर बेतत होते. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेचा विचार करून महावितरणने दिवसा आठ तास वीज पुरवठा सुरू केला होता. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र आता ओव्हरलोडसह इतर कारणे पुढे करत महावितरणने अचानक वेळापत्रकात बदल करून वीज पुरवठ्यात कपात केली आहे. यामुळे शेतकऱ्यांचा संताप अनावर झाला असून संतप्त शेतकऱ्यांनी थेट घारगाव येथील महावितरण कार्यालयात धाव घेत पूर्णवेळ दिवसा वीज पुरवठा देण्याची मागणी लावून धरली आहे. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक रमेश काका आहेर व शांताराम वाकळे यांनी महावितरणवर नाराजगी व्यक्त करत शेतकऱ्यांची व्यथा मांडत आई जेवू घालीना आणि बाप खाऊ देईना अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडं घारगाव ऑफिसमध्ये या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. एकतर काय झालं आहे, वाघाच्या भीतीने आम्हाला शेतीला पाणी पुरवठा करता येत नाही. घारगाव परिसरा सबस्टेशनच्या अंतर्गत असणाऱ्या सर्व गावामध्ये, सर्व परिसरात, वाडी व शिवारामध्ये रात्रीचा लाईट पुरवठा जर थ्री फेजचा जर केला तर पूर्ण पठार भागामध्ये वाघाची भीती. आता आता आतापर्यंत बऱ्याचशा अशा जीवघेण्या घटना या हिंसक पशुकडून घडलेल्या आहेत. असं असताना त्याचप्रमाणे या ठिकाणी शेतीमालाला कोणत्या प्रकारचा बाजारभाव नाही. अजून गावठी कांदा, उन्हाळी कांदा शिल्लक आहे, तोच नवा कांद्याची आवक झाल्यामुळं पूर्ण कांद्याचे बाजार पडले पडलेले आहेत. असे असताना एक तर आई जीव घालाने आणि बाप खाऊ देणं अशी परिस्थिती शेतकऱ्याची आमची झालेली आहे. असे असताना कालपासून एम एस सी बीने शेतीचा हा सहा तासाचा विद्युत वीज पुरवठा केला. वास्तविक पाहता या सहा तासामध्ये ट्रिपिंग धरता आम्हाला पूर्ण क्षमतेत दाब मिळत नाही, पाणी शेतीला पूर्ण पिकाला देता येत नाही. आमचा कळमजाई फिडर, या कळमजाई फिडर अंतर्गत जर ग- उल्लेख केला तर कोठे, तांगडी, आंबी खालसा, खांडगेदरा, वरचे कोठे ह्या परिसरामध्ये जो फिडर आहे क- अं, हा आपला कळमजाई फिडर हा पूर्ण दाबाने चालत नाही. तासा तासाला ट्रिपिंग होती. त्या लोकांची इतकी ओरड असताना सुद्धा वारंवार त्या मंडळींनी बरोबर आमच्याबरोबर सुद्धा आम्ही मागणी केलेली असताना सुद्धा अद्याप त्या फिडरची ट्रिपिंग बंद झालेली नाही. अद्याप त्या लो लोकांना पूर्ण दाब क्षमतेने विद्युत पुरवठा ब- भेटत नाही. आणि असं असताना घारगाव सबस्टेशनने या ठिकाणी कालपासून सहा तासाचे वि- विद्युत पुरवठा या सीता सीता चालू केलेला आहे. आम्ही सकाळी या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी या निमित्तानं आलेलो आहोत की आम्हाला पूर्ण क्षमतेने आठ तास वीज पुरवठा करण्यात यावा.
पूर्ण दाबाने हा विद्युत विद्युत पुरवठा जर झाला तर आमच्या शेतीचं पूर्ण पिकाला भरणं हे होतं. त्याचप्रमाणे कळमजाई फिडर या ठिकाणी सुद्धा पूर्ण दाबाने विद्युत पुरवठा मिळत नाही, त्या लोकांना वारंवार ट्रिपिंगचा सा सामना करावा लागतो. या शेतकऱ्यांचं सुद्धा अतिशय नुकसान असं या ठिकाणी होत आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व शेतकरी या ठिकाणी एम एस सी बी ऑफिसमध्ये आलेलो आहोत. परंतु या ठिकाणी आम्ही जेव्हा आमची व्यथा मांडली तर या ठिकाणी जी आमच्या घारगावची जी मागणी एवढीच आहे, या ठिकाणी आम्हाला हा घारगाव सबस्टेशन अंतर्गत असलेल्या जेवढ्या गावं आहेत त्या गावाता गावाला शेतीचा वीज पुरवठा पूर्ण क्षमतेने आठ तासाने व्हावा म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आज या ठिकाणी घारगावचे जय गायकवाड साहेब यांनी अभि कार्यकारी अभियंता वट्टमवार साहेब यांना फोन केला आणि लागलीच आमची तक्रार या ठिकाणी त्यांनी त्यांना मांडली आणि कार्यकारी अभियंता वट्टमवार साहेब यांनी सुद्धा सांगितलं की या ठिकाणी आठ तास पूर्ण विद्युत पुरव विद्युत पुरवठा या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात यावा, तशा प्रकारची मागणी या ठिकाणी आम्ही त्यांना केलेली होती आणि त्यांनी ती मागणी तत्वतः या ठिकाणी आमची मान्य केलेली आहे. त्याबद्दल आम्ही कार्यकारी अभियंता वट्टमवार साहेब त्याचप्रमाणे आमचे जेई गायकवाड साहेब यांच्या त्यांना धन्यवाद देतो का आम्ही जी आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी जी तक्रार घेऊन आलेलो आहोत या तक्रार त्यांनी या पूर्ण स्वरूपाने मंजुरी दिली आहे आणि ती आमची मागणी पूर्ण केलेली आहे. आणि आजपासून नव्या शेड्यूलप्रमाणे हा विद्युत पुरवठा आठ तास पूर्ण क्षमतेने चालू होईल अशी या ठिकाणी मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो.
लाईटच्या बाबतीत सर्व शेक शेतकरी एकत्र होऊन नवीन जो शेड्यूल तयार केला त्याबद्दल मी प्रथमतः गायकवाड साहेब आणि संगमनेर साहेब यांचा यांना धन्यवाद देतो. शेतीच्या समस्या मांडत असताना प्रामुख्याने हे जे कर्मचारी लोक आहेत यांना पगार मिळतो, दिवसा त्यांना काम करता येतं, रात्रीचं काम करता येतं, परंतु शेती हा विषय असा कठीण आहे. शे मजूर शेतीवरचा मजूर रात्रीचा कामाला येत नाही आणि वाघाची भीती यामुळं शे शेतीवर मजूर रात्रीचा येत नाही. दिवसा शक्यतो पूर्ण दा दाबाने आठ तास लाईट मिळावी अशा प्रकारची आम्ही सर्वांनी त्यांना विनंती केली. त्याप्रमाणे इथून पुढंही ते सहकार्य करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
दरम्यान विविध तक्रारी घेऊन आलेल्या शेतकऱ्यांची महावितरणच्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाली. याबाबत घारगाव उपकेंद्राचे सहाय्यक अभियंता संतोष गायकवाड यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या तक्रारी वरिष्ठ अधिकाऱ्यांत पोहोचवल्या आहेत. त्यांच्याशी चर्चा करून नवीन वीज पुरवठा शेड्यूल मिळण्याची परवानगी घेऊन विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न केला जाईल, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
घारगाव येथील शेतकरी आपल्या तक्रारी घेऊन उपकेंद्र घारगाव येथे आलेले आहेत. सदर तक्रारींबद्दल विद्युत पुरवठा वारंवार खंडित होणे तरी यासाठी स ह्या जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यात शेती वीज पंपाचा लोड वाढल्यामुळे उपकेंद्रावर जंप जळणे, कंडक्टर तुटणे या स सारखे देखभाल दुरुस्तीचे कामं वाढलेले आहेत आणि त्यासाठी वरिष्ठांना विचारून आपला विद्युत वाहिनींना विद्युत पुरवठा देण्यासाठी नवीन शेड्यूल मिळण्याची परवानगी घेऊन पुढील विद्युत विद्युत पुरवठा आम्ही देणार आहोत.
तर यावेळी परिसरातील शेतकऱ्यांनी उपस्थित राहत दिवसा पूर्णवेळ वीज पुरवठा करावा अशी मागणी करण्यात आली आहे.